नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आपण हे बघा बाही कटिंग दाखवत आहे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी आपण पेपर घेतला आहे डबल फोल्डचा आणि बाईचं इथं माप टाकून घेतलं आहे. आपली बाई लांबी आहे ती साडेचार इंचाची आहे आणि दंडघेर आहे तो अकरा इंचाचा आहे. तर आपण इथं बत्तीस चेस्ट म्हणजे आहे त्या ब्लाऊजची बाही कटिंग करायची आहे. तर मी इथं साधा ब्लाऊज शिवणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माप दाखवते. आता या ठिकाणी आपल्याला बघा ब्लाऊजची उंची म्हणजे आपली बाई लांबी टाकायची आहे, हे तुम्हाला दाखवते बघा. साडेचार इंच आपली बाई लांबी आहे. आपल्याला वरती शिवण्यासाठी अर्धा इंच जातो आणि बाई फोल्डिंगसाठी एक इंच जातो. टोटल आपण इथं घ्यायचं आहे बघा, आपण एक इंच फोल्डिंग वरती आणि थोडंसं खालती फोल्डिंगसाठी एक इंच घेणार आहोत इथून. आणि पुन्हा बाई बघा आपण जिथं हात शिलाई करतो ना त्यासाठी आपल्याला एक इंच अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपली पूर्ण टोटल बाई झाली सात इंचाची झाली बघा इथं तयार. आता रुंदीला आपण टाकायचं आहे, छातीचा टाकायचा आहे, चौथा भाग टाकायचा आहे बघा इथं. तर इथं आपण आठ वरती फोन करू, बत्तीसची आपली छाती आहे ना, या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे असं बघा. या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा. आता इथं बघा आपल्याला कॅप हाईट टाकायची, म्हणजे इथं टाकायचा छातीचा बारावा भाग टाकायचा आहे. या पद्धतीने इथं बघा छातीचा बारावा भाग येतो अडीच इंच, म्हणजे आपले बत्तीसचे आपल्याला बारा भाग करायचे आहे या पद्धतीने. आता इथून आपल्याला असा टेप पकडायचा आहे बघा तिरकस, या पद्धतीने फोल्ड करायचा. इथं एक खून करून घ्यायची बघा इथं. आता इथं अर्धा इंचावरती एक शेप देऊन घ्या, आग हे द्यायचा असं म्हणजे डॉट द्यायचा. आता हा भाग हा भाग आणि हा भाग आपल्याला जॉईंट करून घ्यायचा बघा या पद्धतीने असा, या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा. आता इथं आपण टाकायचा आहे दंडघेर आपला बघा अकराचा दंडघेर आहे, तिथं साडेपाच इंच घ्यायचा आहे. आणि शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार दीड किंवा दोन घेऊ शकता. या ठिकाणी बघा दीड इंच घेतला आहे तुम्ही. आता आपण बघा हे पट्टीच्या साहाय्याने आपण असं जोडून घेणार आहोत. बघा इथं जोडून घेतला आहे. आता इथून बघा आपल्याला इथं हे पॉईंट आहेत ना, याला असा शेप देऊन घ्यायचा बघा या पद्धतीने अर्ध्या इंचावरती असा शेप देऊन घ्यायचा आहे. आता शेप देताना बघा इथून आपला हे दंडघेर आहेत ना, इथून आपल्याला हे करून घ्यायचं आहे बघा फिटिंगचा भाग आहे तिथून ना, तिथून आपल्याला बाईचा शेप द्यायचा आहे इथून बघा असं अर्धा इंचावरती बघा असं या पद्धतीने आपली बाही कटिंग झाली आहे। तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता आपण बघा बाही कटिंग करून घेतलेली आहे। तुम्हाला दाखवते बघा इथं खूप सोप्या पद्धतीने आपली बाही कटिंग झाली आहे। आता तीच बाही तुम्ही कुठल्या बत्तीस साईजला किती पण मोठी कमी जास्त करू शकता। म्हणजे इथून अशी वाढवायची बघा आपल्याला, हे आहे तसं इकडं ठेवायचं असं, इथून या साईडनं आपल्याला बाही वाढवायची आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ जरा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आणि हा बाही कटिंगचा फॉर्म्युला कसा वाटला ते पण कमेंट नक्की सांगा। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।